Pune ring road प्रकल्पासाठी आणखीन जमिनीची आवश्यकता आहे आणि या अतिरिक्त जमिनीसाठी या बत्तीस गावामध्ये भूसंपादन होणार आहे. व्हिडिओची आपण डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुणे जिल्हाधिकारी कार्यालय रिंग रोड संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली आणि सदर बैठकीत एम एस आर डी सीचे सहसंचालक लक्ष्मीनारायण मिश्रा, जिल्हाधिकारी जितेंद्र हुडी याच्यासह हवेली तालुक्यातील उपविभागीय अधिकारी उपस्थित होते. कारण शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी रिंग रोड प्रकल्प केला जात आहे. या रोडसाठी हवेली, पुरंदर, खेड, भोर, मावळ आणि मुळशी या तालुक्यातील गावामधली जमीन संपादित करण्यात आली. या रिंग रोडच्या जवळ विविध सुविधा तयार करण्यासाठी अतिरिक्त जमिनीची गरज भासणार आहे आणि त्याकरता महामंडळाने जिल्हा प्रशासनाकडे अतिरिक्त जमिनीची मागणी असल्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे दिला आहे. रिंग म्हणजे रिंग रोड सरकारला सेवा रस्ते आणि विविध सुविधासाठी पूर्व आणि पश्चिम भागातील अनुक्रमे दहा आणि बावीस गावामधील जमिनीची अतिरिक्त संपादन या ठिकाणी करावे लागणार आहे. एम एस आर डी सीने याबाबत प्रस्ताव सरकारकडे पाठवला असून लवकरच त्याची अधिसूचना प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. याशिवाय पुरंदर तालुक्यातील चांबळी आणि हिवरे गावातील रिंग रोडशी आणखी बदलल्याने दोन्ही गावातील जमिनीचे संपादन केले जाणार आहे. यामुळं याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. संपादनाचे जे काही निवाडे आहेत ते लवकर जाहीर करून संपादनाची प्रक्रिया लवकर पूर्ण करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले. निवाडे पंचवीस एप्रिलपर्यंत पूर्ण करून येत्या पंधरा दिवसात संपादन पूर्ण करण्यात येईल आणि रिंग रोडचे नऊ टप्प्याच्या कामाचे कार्यादेशही देण्यात आले आहेत. आखणीमध्ये चांबळी गावाचा समावेश होता. चांबळी गावातील जमीन संपादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात यावेळेला आपण विरोध पाहिला होता. आता रिंग रोडसाठी जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळाल्याने चांबळी, हिवरे या गावातील शेतकऱ्यांना जमीन देण्याची तयारी दाखवली आहे. मावळ तालुक्यातील चांदखेड, उर्से, परंदवाडी, कासार, आंबोली, मुळशी तालुक्यातील मुठे, घोटावडे, कातवडी, भोरमधील खोपी, हवेलीतील रहाटवडे, बहुली या गावातील काही प्रमाणात अतिरिक्त जमिनीची गरज आहे. तसेच नानोलीतर्फे आकुर्डी, वडगाव, सुदुंबरे, हवेली तालुक्यातील लोणीकंद, बिबरी, कोरेगाव मूळ, बकोरी, वळती या गावाचा समावेश आहे. पुरंदर तालुक्यातील पवारवाडी, गराडे, दिवे, चांबळी चांबळी, सोनो सोनोरी, थापेवाडी, हिवरे या गावातील काही जमीन अतिरिक्त म्हणून संपादित केली जाणार आहे. खेड तालुक्यातील खालुंब्रे, कुरोळी, सोळे, निघोजे, धानोरे आणि भोरमधील शिवरे या गावामधील जमीन घेण्याच्या प्रस्तावात समावेश आहे. मित्रांनो, ही रिंग रोड पुण्याच्यासाठी व पुण्याच्या विकासासाठी गरजेचं आहे व वाहतूक कोंडीसाठी हा रोड डेव्हलपमेंटचा प्लॅन हा गरजेचा आहे आणि त्याकरता ही अतिरिक्त जमीन संपादित करावी लागणार आहे. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.